घाटकोपर पूर्वमध्ये पराग शाह विरुद्ध Rakhi jadhav अशा प्रकारचा सामना आहे. आता भाजपचे पराग शाह जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या खूप बलवान आहेत आणि भाजपचा बालेकिल्ला म्हणून घाटकोपर पूर्वला पाहिले जात आहे. Rakhi jadhav मैदानात आहेत महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून, पण त्याचबरोबर मोठी जबाबदारी आहे मुंबई प्रदेशाध्यक्ष त्यासुद्धा आहेत. तुमच्यासमोर जो मतदारसंघ आहे तो जरा अडचणीचा अवघड आहे, कारण खूप ताकदवाला उमेदवार आहे.
माझ्या समोरचे जे माझे प्रतिस्पर्धी आहे यांची ओळख त्यांच्या कामामुळे नाही तर त्यांच्याकडे असणारी धनसंपत्ती जी आहे त्याच्यामुळे. आणि हे दुर्दैवी आहे की एखादा जो लोकप्रतिनिधी असतो त्याची ओळख ही नेहमी त्याच्या कामावरून व्हायला पाहिजे, पण तसं न होता त्याच्याकडे
हे तुम्ही म्हणतात, ते तर बोलतो मी 5 वर्ष काम केलं आहे, रमाबाई आणि कामराचा विकास केला आहे, म्हणजे निवडणुका जाहीर व्हायच्या आधी लोकांना एक प्रोजेक्ट मी सादर केला.
असे कुठल्याही प्रकारचं प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी सादर केलेलं नाही आहे. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी ह्या त्यांना हे तुम्हाला ते सांगण्याचं काम करतायत. घाटकोपरमधील ह्या जो मतदारसंघ आहे, रमाबाईच्या एका कोपऱ्यापासून कामराजनगरच्या दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपण जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा विकास काम या आमदारांच्या माध्यमातून झालेला नव्हता.
एकूणच मुंबईची जर परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी congress मुंबईत फारशी नव्हती, पण आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचं कसं आव्हान आहे मुंबईमध्ये? तर मुंबईवर लक्ष आहे, 36 जागा आणि MMRDAच्या 60 जागा.
नाही, आज आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या दौरान या मतदारसंघातले म्हणजे मुंबई शहराच्या विविध मतदारसंघांमध्ये सामान्य लोकांनी आपली जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली होती. सामान्य माणसांचं म्हणजे ज्यावेळेस कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रचार करायला जात होतो, लोकांचं एकच म्हणणं होतं की आमचं ठरलंय, महायुतीचं सरकार आम्ही येऊन देणार नाही. आणि त्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मुंबई शहरामध्ये लोकांनी आपला त्या ठिकाणी कल जो आहे महाविकास आघाडीला दिला होता. त्याचप्रमाणे यावेळेस देखील आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे, मतदार राजा हा सुज्ञ आहे, त्यांना त्यांच्या मतांची किंमत कळते आणि त्या मतांच्या माध्यमातून जो लोकप्रतिनिधी निवडून द्यायला पाहिजे हे देखील त्यांना त्यासमोर दिसत आहे.
महायुतीने लाडकी बहीण योजना आणली आहे, अटल सेतू बनवला आहे, मेट्रोची कामं पुढे नेलीत, एवढी सगळी कामं जी आहेत त्या महायुती समोर ठेवते आणि जाहिरातीवर जाहिराती करताय. मग मला सांगा कसं मग महाविकास आघाडीचं सरकार कसं आहे?
लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय यांना आठवली नाही? म्हणजेच कुठेतरी लोकसभेला पराभवाला सामोरे जावं लागलं त्यावेळेसच ह्या योजना महिलांच्यासाठी यांनी आणण्याचं काम केलं. आज बहीण जी आहे ह्या सगळ्या गोष्टींना समजत आहे, आम्हाला पैसे नको पण आम्हाला सुरक्षा पाहिजे, आमच्या मुलांचं संरक्षण पाहिजे, अशा पद्धतीने आज महिलांचं या ठिकाणी वक्तव्य होत आहे. या व्यतिरिक्त आपण जर या मुंबईमध्ये झालेले जर प्रकल्पांच्या बाबतीत म्हणत असाल तर हे प्रकल्प सर्व जे आहे ते महाविकास आघाडी सरकारच्या वेळेस बनलेले प्रकल्प आहे, त्याची फक्त पूर्तता करून स्वतःचे बॅनर लावून या ठिकाणी महायुतीने त्याचं श्रेय घेण्याचं काम केलंय.
विधानसभा क्षेत्रात तुम्ही मुद्दे काय मांडताय? म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आता हे भाजपचा गड आहे म्हणतात आणि भाजपचा मतदारसंघ राहिलेला, प्रकाश मेहता सुद्धा होते, त्याच्या आधी भाजपचे हे होते. तर आता मुद्दे मांडताना नेमके काय मुद्दे मांडतात की जेणेकरून तुम्हाला लोकांनी मतदान?
ह्या मतदारसंघाला भाजपाचा गड म्हणताच येणार नाही. परत एकदा मी आपल्याला सांगत आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाषावाद निर्माण यांनी केला, यांनी या ठिकाणी जातीवाद निर्माण केला, समाजवाद निर्माण केला आणि अशा पद्धतीने यांनी आपल्याला मतं घेण्याचं काम केलं आहे. आजचा मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, त्यांना विकास पाहिजे. पण विकास करत असताना ह्या ठिकाणी या सर्व गोष्टी पाहत असताना भाजपा जे आहे या ठिकाणी अपयशी ठरले हे देखील आपल्याला
पण लोकसभेला तर जास्त मतं मिळाली ना, इतर म्हणजे विधानसभा क्षेत्रापेक्षा इथे भाजपला जास्त लीड आहे.
ज्या ठिकाणी यांना लीड आहे आपण म्हणतो, म्हणजे घाटकोपर पूर्व मतदारसंघामध्येच आपण जसं म्हणालात की यांना लीड आहे, याचं कारण हे आहे की या ठिकाणी जातीचे राजकारण केले गेले, या ठिकाणी धर्माचे राजकारण केले गेले, लोकांना भयभीत करण्यात आलं की जर तुम्ही संघटित राहिले नाही, म्हणजे हिंदुत्वाचा कार्ड या ठिकाणी वापरण्याचं काम भाजपने केलं आणि लोकांना त्या ठिकाणी संभ्रमित करण्यात आलं की जर तुम्ही एकवटले नाही, तुम्ही संघटित राहिले नाही तर उद्या परिस्थिती ही वेगळ्या पद्धतीची राहणार आणि त्याच्यामध्ये त्यामुळे त्यांना मतं जास्तीची मिळालेली आहेत.
30% गुजराती मतं आहेत, बाकी राहिले मराठी नॉन महाराष्ट्रीयन, त्याच्यामध्ये मनसेचा उमेदवार आहे, डिवाईड नाही होणार.
नाही, मला नाही वाटत असं काय होईल.
खूप खूप धन्यवाद. Rakhi jadhav पराग शाह यांच्यासमोरच मनसेचे उमेदवारी आहेत. आता पाहायचं की 20 तारखेला लोक काय निवडतात. पण रमाबाई असेल, कामराजनगर असेल, येथील जो मतदानाचा टक्का आहे तो अत्यंत महत्त्वाचा. Rakhi jadhav यांची रॅली जी आहे ती रॅली वस्ता वस्तामधून फिरते, पराग शाह यांची पदयात्रा सुद्धा होते आणि त्याचबरोबर एकूणच घाटकोपर पूर्वची यावेळची निवडणूक अत्यंत रंजक असणार आहे, कारण तीच या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये घाटकोपर पूर्वमध्ये भाजपला आघाडी होती आणि ही आघाडी भाजप आता टिकवणार आहे की महाविकास आघाडी त्याला टक्कर देणार आहे. म्हणजे जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.